एपिसोड आठ, गीतेची सार्वत्रिक उपयुक्तता. नमस्कार मित्रांनो, मी Shrikant Soman. आपल्या सुंदर पृथ्वी ग्रहावरील या अद्भुत जीवन प्रवासात मी तुमचा सहप्रवासी आहे. आपण आधुनिक जगासाठी गीतेचा पुनर्शोध या विषयावर चर्चा करत आहोत. ही चर्चा श्री अरबिंदो यांच्या एसेज ऑन गीता या महाग्रंथावर आधारित आहे. चला आपण आपली मागील चर्चा पुढे चालू ठेवूया. गीतेची सार्वत्रिक उपयुक्तता. वरील चर्चेच्या संदर्भात गीतेचे स्थान काय आहे? गीतेमध्ये असे फार थोडे आहे जे केवळ स्थानिक किंवा तात्पुरते आहे. तिचा आशय इतका मोठा, सखोल आणि जागतिक आहे की ही छोटी गोष्टही सहजपणे जागतिक बनवता येते. हे करताना गीतेच्या मूळ शिकवणीचे मूल्य कमी होत नाही किंवा तिच्या मूळ तत्वांचे उल्लंघनही होत नाही. उलट, या प्रक्रियेमुळे शिकवणीला अधिक खोली, सत्य आणि सामर्थ्य मिळते. हे असे होते कारण मूळ देश आणि काळाच्या पलीकडे जाऊन सर्व धर्म आणि राष्ट्रांमधील आजच्या मानवतेसाठी तिचा अर्थ विस्तारला जातो. हाच नियम अनेकदा गीतेमध्ये स्पष्टपणे सांगितलेला आढळतो. गीतेमध्ये असे स्पष्ट संकेत आहेत की स्थानिक किंवा मर्यादित कल्पनांना जागतिक रूप दिले जाऊ शकते. गीतेच्या सार्वत्रिक उपयुक्ततेची काही उदाहरणे. यज्ञ. उदाहरणार्थ, प्राचीन भारतीय पद्धत आणि देवता व मानव यांच्यातील देवाणघेवाण म्हणून यज्ञ ही कल्पना घ्या. भारतातच ही पद्धत आणि ही कल्पना खूप काळापासून जवळपास कालबाह्य झाली आहे. सामान्य माणसासाठी ती आता एक जिवंत आणि प्रचलित पद्धत राहिलेली नाही. पण जर आपण यज्ञ या शब्दाचा अर्थ काळजीपूर्वक पाहिला तर आपल्याला त्यात एक अतिशय सूक्ष्म, लाक्षणिक आणि प्रतीकात्मक अर्थ सापडतो. देवता, गॉड्स. त्याचप्रमाणे देवतांची कल्पना फार कमी स्थानिक किंवा पौराणिक आहे. ती पूर्णपणे वैश्विक आणि तात्विक आहे. यामुळे यज्ञ आणि देवता या दोन्ही शब्दांना स्वीकारणे आपल्याला सोपे जाते. हे शब्द आता आपल्याला मानसशास्त्रातील व्यावहारिक सत्य आणि निसर्गाचा एक सामान्य नियम म्हणून दिसतात. आता आपण या संकल्पनांना आधुनिक विचारांशी जोडू शकतो. उदाहरणार्थ, जीवन आणि जीवनातील देवाणघेवाण, नैतिक त्याग आणि आत्मसमर्पण. यामुळे या संकल्पना अधिक विस्तृत आणि सखोल होतील. आपण त्यांना एक अधिक आध्यात्मिक स्वरूप देऊ शकतो आणि एका अधिक सखोल व दूरगामी सत्याचा प्रकाश टाकू शकतो.
चातुर्वर्ण्य. त्याचप्रमाणे खालील काही संकल्पना सुरुवातीला स्थानिक आणि तात्पुरत्या वाटू शकतात, पण त्यांना त्या काळापुरत्या मर्यादित आणि बंदिस्त पद्धतीने वापरले जाऊ नये. शास्त्राप्रमाणे कर्म करण्याची कल्पना, समाजाची चातुर्वर्ण्य व्यवस्था, ज्याला चुकीने जाती व्यवस्था मानले जाते. चार वर्णांच्या सापेक्ष स्थानांचा उल्लेख, शूद्र आणि महिलांच्या सापेक्ष आध्यात्मिक मर्यादा. जर आपण या संकल्पनांचा अगदी शब्दशः आणि खूप संकुचित अर्थ लावला तर त्यांचे मूल्य राहत नाही. त्या जागतिक उपयोगासाठी आणि आध्यात्मिक खोलीसाठी काहीच कामाच्या ठरत नाहीत. त्यामुळे संपूर्ण मानवतेसाठी त्यांचे महत्त्व खूप मर्यादित होते. हिरे माणिक असलेली जुनी पेटी. एक उदाहरण घेऊया. आपल्याला वंशपरंपरागत एक खूप जुनी आणि प्राचीन पेटी मिळाली आहे. काळाच्या ओघात ही पेटी खूप जुनी, जीर्ण आणि खराब झाली आहे. आपण आपल्या मूर्खपणामुळे ती पेटी उघडण्याची तसदी घेत नाही आणि त्यातील अमूल्य हिऱ्याचा कालातीत ठेवा शोधत नाही. उलट ती पेटी आज आपल्या काहीच कामाची नाही असे समजून आपण ती फेकून देतो. या प्रक्रियेत आपण अमूल्य हिऱ्याचा कालातीत ठेवा गमावून बसतो. त्याचप्रमाणे या संकल्पनांमागे पाहणे आवश्यक आहे, त्यांचा खरा आशय आणि भाव समजून घेण्यासाठी. आपण आपला अर्थ फक्त स्थानिक नावे आणि तात्पुरत्या संस्थांपुरता मर्यादित ठेवू नये. जेव्हा आपण या संकल्पनांमागे खोलवर पाहतो तेव्हा आपल्याला कळते की इथलाही अर्थ सखोल आणि खरा आहे. त्यांचा आशय तात्विक, आध्यात्मिक आणि जागतिक आहे.